ताल वाजे मृदुंग वाजे वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपूर, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. विठुरायाचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभं राहतं थेट पंढरपूर आणि फक्त माऊली माऊलीचा नाद कानात घुमू लागतो. यंदाच्या वारीचा सुंदर मिलाप आम्ही घेऊन येणार आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज आंध्र प्रदेशमधील विशाखापट्टणम येथून आंतरराष्ट्रीय योग दिन सोहळ्याचं नेतृत्व केलंय आणि योग हा सर्वांसाठी आहे, सीमा, पार्श्वभूमी, वय किंवा क्षमता यांच्या पलीकडे असल्याचं देखील त्यांनी म्हणत 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात पंतप्रधान मोदी बोलत होते. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सांगितलंय की भारतात इंग्रजी बोलणाऱ्यांना लवकरच लाज वाटेल आणि अशा समाजाची निर्मिती फार दूर नाहीये. ते पुढे असंही म्हटलेत की भारतीय भाषांशिवाय आपण खरोखर भारतीय राहणं बंद करतोय. इस्रायल इराण युद्धादरम्यान इराणने भारतासाठी हवाई क्षेत्र उघडं करत भारत सरकार ऑपरेशन सिंदूर अंतर्गत अडकलेल्या 1000हून अधिक विद्यार्थ्यांना परत घेऊन येणार आहेत. तर पुढील 2 दिवसात भारतीय विद्यार्थी दिल्लीलाही येणार आहेत. आतापर्यंत 300 विद्यार्थी परत आलेत. सलग 3 दिवसांच्या घसरणीनंतर शेअर बाजारात आज तेजी पाहायला मिळाली आहे. निफ्टी 50 निर्देशांक 319 अंकांनी वाढून 25,000च्या पार पोहोचलाय. तर सेन्सेक्समध्ये देखील 1046 अंकांनी तेजी पाहायला मिळाली आहे. ऑपरेशन सिंदूरनंतर पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी काल पुन्हा एकदा जम्मू आणि काश्मीर, सिंधू पाणी करार, व्यापार आणि दहशतवादाचा सामना यासह सर्व प्रलंबित मुद्द्यांवर भारताशी चर्चा करण्याची तयारी दर्शवली आहे. आज सकाळी इराणनं तेल अवीवसह इस्रायलच्या अनेक शहरांवर क्षेपणास्त्र हल्ले केलेत, ज्यामुळे अनेक इमारतींचं नुकसान झालंय आणि प्रत्युत्तरादाखल इस्रायलने इराणी शहर कोम आणि इस्फहानवरील क्षेपणास्त्रांनी हल्ला केलाय. यामध्ये आतापर्यंत 2 जणांचा मृत्यू झालाय. इस्रायलचे माजी संरक्षण सल्लागार ब्रिगेडियर जनरल रामेम अमिन्स यांच्या मते इस्रायलचे माजी संरक्षण सल्लागार ब्रिगेडियर जनरल रामेम अमिन्स यांच्या मते युद्ध लढण्यासाठी इस्रायल दररोज 725 दशलक्ष डॉलर्स खर्च करतोय. यामध्ये फक्त क्षेपणास्त्र, जेट इंधन, बॉम्बस्फोट आणि सैन्य तैनात करणं यांसारख्या थेट खर्चाचा समावेश आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी शुक्रवारी आपला 67वा वाढदिवस उत्तराखंडमधील दिव्यांग मुलांसोबत साजरा केलाय. दिव्यांग मुलांनी त्यांना अनोख्या पद्धतीने वाढदिवसाच्याही शुभेच्छा दिल्यात.
उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी काल 7,000 कोटींहून अधिक खर्चून बांधलेल्या गोरखपूर लिंक एक्सप्रेसवेचं उद्घाटन केलंय. आझमगडमधील उद्घाटनाला गेम चेंजर म्हणत श्री आदित्यनाथ यांनी भर दिलाय की उत्तर प्रदेश आता बिमारू राज्य राहिलेलं नाहीये, तर ते एक्सप्रेस वे राज्य म्हणून उदयास येतंय. बांगलादेश, पाकिस्तान आणि चीन यांनी या आठवड्यात कुनमिंग येथे त्रिपक्षीय परराष्ट्र कार्यालयस्तरीय चर्चा आयोजित करण्यात आली आहे. या त्रिपक्षीय चर्चेचं नेतृत्व चीनचे उपपरराष्ट्र मंत्री सन वेईडोंग, बांगलादेशचे कार्यवाहक परराष्ट्र सचिव रहुल आलम सिद्दीक आणि पाकिस्तानचे अतिरिक्त परराष्ट्र सचिव इम्रान अहमद सिद्दीकी यांनी केलंय. इस्रायलने हवाई हल्ले सुरू केले असताना शुक्रवारी उत्तर इराणला 5.1 तीव्रतेच्या भूकंपाचा धक्का बसलाय, असं अमेरिकन भूगर्भीय सर्वेक्षणाने म्हटलंय. तर इस्रायलने वारंवार हवाई हल्ले केलेत. हा भूकंप सेमनान शहराच्या नेतृत्व सुमारे 37 किलोमीटर अंतरावर 10 किलोमीटर खोलीवर आलाय. अमेरिकेच्या एका न्यायाधीशानं कोलंबिया विद्यापीठाचे पदवीधर महमूद खलील यांना इमिग्रेशन कोठडीतून मुक्त करण्याचे आदेश दिलेत, जो ट्रम्प प्रशासनाच्या पॅलेस्टिनी समर्थक कार्यकर्त्याला बेकायदेशीरपणे लक्ष्य करण्याच्या निर्णयाला आव्हान देणारे अधिकारी गटांसाठी एक मोठा विजय होता. पाकिस्तान सरकारनं 2026च्या नोबेल शांतता पुरस्कारासाठी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष DonaldTrump यांचे नाव सुचवलंय. तर भारत-पाकिस्तान युद्धादरम्यान ट्रम्प यांच्या राजनैतिक पुढाकार आणि मध्यस्थीमुळे मोठं युद्ध टाळण्यास मदत झाली असल्याचंही पाकिस्तानने म्हटलंय. इस्रायलचे आक्रमण थांबल्यानंतरच तेहरान पुन्हा एकदा राजनैतिकतेचा विचार करण्यास तयार आहे, असं इराणचे परराष्ट्र मंत्री अब्बास अराघची यांनी इराणच्या अणुक्रमांकावर त्यांच्या युरोपीय समकक्षांसोबत जिनेव्हा येथे झालेल्या चर्चेनंतर सांगितलंय. लीड्स कसोटी सामन्याच्या पहिल्याच दिवशी टीम इंडियाने 3 विकेट गमावून 359 धावा केल्यात. याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे कर्णधार शुभमन गिल आणि युवा सलामीवीर यशस्वी जयस्वाल याचं शानदार शतक आहे. तर दोघांच्याही या खेळींनी टीम इंडियाला दमदार सुरुवात दिली आहे. तर या सामन्यात विजयाची आशाही उंचवली आहे.